साहेब नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
दत्तात्रय बळवंत साबळे, साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
आपली आता जी ककडी बघतोय सर, हे कितवा तोडा आहे ककडीचा?
ककडे आता जवळजवळ 3 आठवडे, 15 म्हणजे 20 दिवस झाले, 20-22 दिवस.
20 ते 22 दिवस तोड चालू झाले आहे का नाही?
चालू झाले.
किती गुंठ क्षेत्र आहे?
ते 30 गुंठा आहे.
30 गुंठ्यामध्ये ऊसामध्ये आंतरपीक म्हणून आपण किती पिके केली हो आतापर्यंत ह्यात?
यात पहिली भाजीपाला होता सगळा.
सगळा भाजीपाला होता.
सुरुवातीला एक सरी आड करून हे होतं.
हां, बर.
तुमचं मेथी, कोथिंबीर, कोकळा, पालक, करडी, करडाची भाजी हे होती.
बर. हां, बर. हां, म्हणजे पाच पाच
त्यानंतर मग एक सरी आड करून रोटर मारला.
हां,
रोटर मारून आता एक काकडी टोकनली.
बर. आता काय काय आता कुठली कुठली पिकं आहेत ह्यात?
आता भेंडी आहे, काकडी आहे, परत कांदा आहे, लसूण आहे, गवारी आहे आणि चवळी आहे, आंबाडा आहे.
हां हां, गवारे, चवळे. टोटल किती पिकं हो? टोटल किती पिकं?
सगळे 10-11 पिकं होत्यात
10 ते 11 पिकं. किती गुंठ्यामध्ये? 30 गुंठ्यामध्ये.
30 गुंठ्यामध्ये.
आणि ऊसाचं जर बघायला गेलो, ऊस लागण आहे का खोडवा आहे?
तिसऱ्या नाही गोला कोडवी नाही, नेडवं.
निडवं आहे.
तिसऱ्या वर्षी आम्ही काढणार होतो हे.
बर
हे आता आले चांगलं म्हणून ठेवलं नुसतं काकडीने हे घेणार होतो, आंतरपीक काढणार होतो.
बर.
तर त्याबरोबर तुमचं ते तुमच्या CC तेच की तुमचं आणि आमचं तेच आहे.
आपलं आपलं आमचं नाही, आपलं आता आपलं झाले.
4-5 वर्षाला आम्ही 7 वर्ष झालं वापरतो.
हां, म्हणजे पहिलं वर्ष असेल तर ते आमचं म्हणायचं.
होय होय, आपलंच.
आता 4 ते 5 वर्ष तुम्ही जुनं झाला, हे आपलं झालं.
होय होय, त्यामुळे ते ऊस पण एकदम निबार आलाय, चांगला आलाय, सगळं चांगलं आलंय.
चांगला आहे, एकदम निबार, सगळं चांगलं आले.
होय होय
तुम्ही म्हणजे आंतरपिकाचे किंग म्हणाल काय हरकत नाही.
होय, आंतरपीक लय.
म्हणजे साहेब तुम्ही सरपंच ना गावचे, आहे की नाही? नमस्कार. तर साहेब, हे साहेबांनी शेतकरी अगदी गरीब कुटुंबातले, तर ह्यांनी एक नवीन प्रयोग करतात दरवर्षी बरं का.
हा,
त्यांच्या प्रत्येक ऊसामध्ये यांनी आंतरपीक करतायत आणि त्याचं लाखाचं उत्पादन काढतायत.
बरोबर.
आता कोल्हापूर जिल्हा जर बघायला गेलो तर एकरी किती ॲव्हरेज निघते हो सरासरी?
सरासरी आता गुंठ्याला टन आमच्या भागात बघायला तर गुंठ्याला टनच, याच्यावर जास्त निघत नाही, कारण पाण्याचा.
ते पण लई झालं, ते पण लई झालं, हे की नाही?
हा, बरोबर आहे.
तर गुंठ्याला 1 टन उत्पादन काढून शेती परवडते का हो?
नाही नाही, आताच्या सध्या तर याच्यात परवडत नाही.
घर परवडत नाही.
नाही नाही.
साहेबांनी एक नवीन प्रयोग काय केला, ऊसाबरोबर आंतरपिकाचे पण पैसे व्हावेत आणि त्याचे लाखामध्ये उत्पादन यावं असा एक नवीन प्रयोग यांनी केला. तर हा प्रयोग जर हा चमत्कार बघायला गेलं तर ह्या 30 गुंठ्यात आपण ह्या वर्षीचा हिशोब काढू. तर ककडीचे आतापर्यंत किती रुपये झाले हो?
ककडीचं जवळजवळ आता रोज आम्ही लिहूनच ठेवतोय.
बर.
आम्ही काय खंडान रान घेतले.
म्हणजे हे आपलं रान नव्हे?
नाही ना, हे आहे तर रानाचं मालक आहे ते बबन बाबा, बबन पाटील.
बर बर.
हा, त्यांचं खंडान.
म्हणजे ह्यांचं रान तुम्ही खंडानं घेतलंय. बर. आणि घेऊन किती दिवस झाले?
त्यांना ते मुलं त्यांची हा सर्व्हिसला बाहेर असल्यामुळं त्यांना शेती एवढं जमत नाही आणि तिने आम्हाला दिले.
घेऊन किती? बर, दिलेलं आहे. आणि जे दिलं खरं त्याचं तुम्ही अगदी सोनं केलं.
होय
मालक त्या शेतीचे मालक ना तुम्ही?
होय.
आता ह्या रानातला ऊस बघा, ककडी बघा, बघून काय वाटतं तुम्हाला?
हा.
हा, जी आहे ती परिस्थिती खरी सांगा, सत्य परिस्थिती सांगायची आपल्याला,
चांगलं केलं.
नाही, चांगलीच प्रगती चांगलीच आहे.
आहे की नाही? ही ककडी तुम्ही खाल्ली का हो कधी?
खाली घे.
कधी खाल्ली?
रोज खात्यात काकडी.
टेस्ट कशी आहे?
टेस्ट मी बोलायचं काम नाही.
हा, तुम्ही मार्केटची साहेब ककडी, आपण मार्केटची ककडी खातो का नाही?
चांगल्या पद्धतीने टेस्ट आता खाते खाते बरोबर आहे.
हो.
त्या ककडीमध्ये ह्या ककडीमध्ये काय बदल आहे?
ह्याच्यावर
काय नाही,
नाही, बरोबर आहे.
रासायनिक औषधे फवारणी नाही,
रासायनिक
रासायनिक अजिबात नाही साहेब.
रासायनिक काही नाही.
फवारणी अजिबात नाही.
नाही नाही नाही,
नाही नाही,
एकही फवार नाही रासायनिक, कीटकनाशक
एकही फवारणी नाही आहे, काही
जे काय जैविक काय असेल
नाही, काय नाही.
कीटकनाशक केलेलं नाही.
त्याच्यावर फक्त काय काय त्याच्यामध्ये टेस्ट बघायची आपण.
होय.
होय.
हम्म.
इतर टेस्ट मध्ये आणि ह्या टेस्ट मध्ये बराच फरक आहे.
जमीन आसमानचा फरक आहे साहेब.
हो.
जमीन आसमानचा म्हणण्यापेक्षा
साहेब नुसतं जिभेवर ठेवलं की ती विरघळते, म्हणजे पेढा सुद्धा विरघळत नाही एवढ्या स्पीडमध्ये ती ककडी विरघळती.
होय.
100% बरोबर.
का बरं सर एवढे एवढं चमत्कार का घडला ह्याचा अभ्यास करायला पाहिजे की नाही आपल्याला?
आणि गोडीला पण आहे.
बरोबर. नाही,
सर असं मातीला काय पोषण दिलं की ते
करा पाहिजे. SCT नाही नाही, वैदिक खतं वापरली तुमची.
औषध म्हणजे सगळे
हे कधी वापरलं आपण वैदिक बेसल डोस?
सरी डोसला आम्ही सुरुवातीला हे नांगेर भरणी करतानाच,
भरणी केले गेले का?
हा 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 हा.
आणि आता सॉइल चार्जर सोडतोय पाण्यातनं, पाट पाण्यातनं.
पाट पाण्यातून चालू आहे. आतापर्यंत याला फवारणी किती झाली 1.5 महिन्यात?
कीटकनाशक वगैरे काय सुद्धा नाही.
काही सुद्धा नाही.
काही नाही.
काय काय?
नाही नाही, काही फवारणी कमी होय.
बिगर फवारणीचं आंतरपीक आपण 11 पिकं केलेत आणि
आंतरपीक. होय,
11 11
ती पण सगळी बिगर फवारणीची.
होय.
बिगर फवारणी
बरोबर.
कोल्हापुरी ककडी जर सर बघायला गेलो तर ह्याला मुख्य रोग म्हणतात दावणी, थ्रिप्स, आळी, आहे का नाही?
होय होय.
तर ह्या एका तर ककडीवर कुठं थ्रिप्स ताटलेला दिसते का हो?
नाही नाही, तसलं काय सुद्धा नाही. नाही नाही नाही. असे. आणि आता हे फेर आता जरा कमी आलाय
कीड नाहीच,
बर बर.
आणि 8 दिवसानं परत आणि वाढणार.
सुरुवात किती किलो झाली हो?
तर आम्ही जीप गाडीने नेतो. सुरुवातीला 50-60 किलो निघत, मध्ये मध्ये आता 250 पर्यंत गेलं.
250.
आता 125-150 किलो निघते.
बर. म्हणजे एका किलोचा रेट आपण हात विक्री करता का नाही?
होय.
हात विक्रीचा काय रेट आहे?
सुरुवातीला विकलं त्यावेळी 70-80 रुपयाने विकलं, आता 50-60 रुपयानं चालू आहे.
हां, 50-60 रुपये
आणि होलसेलला दिलं तर 40 रुपये, 35-40.
सरासरी आपण 50 रुपये धरू सर.
होय
आणि पर डे आपण लय पण धरायला नको, 250 पण धरायला नको आणि 100 पण धरायला नको, 150 किलो धरू.
होय.
किती रुपये झाले साहेब?
125-150,
50 तरी 15 पाची 7,500 रुपये पर डे.
15 75, 7,500 रुपये.
6-7 हजार रुपये रोज.
किती दिवसाचा एकदा तोडा करताय?
रोज आहे.
दररोज.
रोज आहे.
एक दिवस नाही तोडून चालत नाही ते.
नाही तोडले की काय होते? आता आपण मगाशी बघितली
ते झालं
होय होय.
ती किती किलोची ककडी आणि किती फूट झाली?
ती 4-4 फूट होती.
4 फूट
4-4 फूट. असे ककडे किती आहेत आपल्या ह्या प्लॉटमध्ये?
अहो
तर कमी 20-25
होय,
100 भर असतील हो,
भर
बऱ्याचशाच आहेत,
जास्त
यस
लय आहे.
100 बरोबर असतील.
100 भर असेल.
100 भर ककड्या अशा ह्या नुसत्या अशा पुढे गेलेल्या त्या, जरा पुढे गेली की आपण काढू शकत नाही, बियासाठी ठेवायची.
पिकलेल्या होय. काढत नाही, बियासाठी ठेवायचं.
सर, आता कोल्हापुरी ककडीचं बी मार्केटला मिळणं एवढी शक्य मिळत नाही आणि हे ओरिजिनल बिया नाही.
हा, नाही मिळतच नाही ते. 800 रुपये पाव किलो आहे ते.
किती पाव?
800 रुपये पावशेर आहे ते.
आता तसं जर हिशोब करायला गेलो साहेब, आता यात 50 काकड्या धरू आपण, 100 काकड्या धरायला नको, तर एका काकडीतनं बी किती निघेल हो?
<laughs> तिथं आम्ही एकाला एका काकडीतनं अंदाज मला वाटतंय
पावशेर नाही का?
पावशेर निघल त्या काकडी.
म्हणजे एका काकडीचा आपण 800 रुपये तिथं आणि हिशोब धरायला पाहिजे.
ते आता आम्ही काय विकत नाही, असंच घेतोय काकडीचं. ते ब्याचं पैसे कधी घेत नाही,
कधीच घेत नाही का
तरी पण ते धरून देतो हो.
कधीच घेत नाही.
बरं?
हा,
नेहायला धरून देतो.
म्हणजे आपला जो फायदा झाला तर इतर शेतकऱ्यांचा पण झाला पाहिजे, एवढी प्रामाणिक इच्छा आहे आपली, आहे की नाही सर?
कुणाला लागेल त्याला द्यायचं. होय, बरोबर.
आता ही जी साहेब तुमच्या हातात जी ककडी आहे, है की नाही, ही जी साईज जर बघायला गेलो, अगदी ककडी आहे का गदा आहे?
हा, साईज काय, <laughs> साईज काय बघा की
हा, ही जी साईज जर बघा पवार साहेब, जर ती साईज बघा बरं किती साईज, लांबीला किती असेल बघा बरं.
किती आहे, माझा अंदाज आहे 3.5-4,
लांबी बघा, 1 2 3 4 5 इथच्या आसपास आहे.
5 वीत आहे, म्हणजे किती फूट असेल हो हे?
3.5-4 फुटाच्या आसपास.
4 फुटाच्या वर आहे बघा हे.
3.5 ते 4 फूट आहे.
आणि त्याचा घेरा पण बघा असं.
ह्याचा घेरा जर बघायला, पुढचा घेरा बघा साहेब,
घेरा जाणार का?
हो हो,
जाडीचा घेरा बघा,
होय होय, हे दोन्ही हातात मावत नाही.
दोन्ही हाताचा मावत नाही. आणि तुम्हाला हे एकट्याला पेलत वजन किती असेल हो?
नाही नाही,
वजन किती असेल अंदाजे,
7-8 किलोच्या वरती, 8 किलो.
8 किलोच्या वर, 8-9 किलो आहे.
आहे की नाही? आता ही जी ककडीची व्हरायटी कोणती हो?
ते आपली साधीच मागच्या वर्षी आम्ही केलेले कोल्हापुरी देशी
कोल्हापुरी.
कोल्हापुरी देशी ककडी आहे की नाही?
देशी देशी.
तर ह्या अगोदर आपण आंतरपीक घेऊन ऊस केला होता, हे पण ऊस करतोय. आंतरपीक घेण्याची संकल्पना कशी काय आली आपल्या डोक्यात?
संकल्पना माझी सुरुवातीपासून आमच्या वडिलांनी छंदच आहे माळव्याचा.
बर, हां.
माळव आंतरपीक ऊसात काहीतरी करायचं थोडं काय असं
आता कसं झालं साहेब, कोल्हापूर म्हणले की आता क्षेत्र तुटून यायला लागले, म्हणजे 10 एकर 20 एकर शेती अशी राहिलेली नाही राहिली.
कमी क्षेत्र नाही. हा,
तर ती किती गुंठ्यावर आली आता,
आता 10 गुंठ आले, 10 एकराचं 10 आणि 15 गुंठ प्रत्येक 10 गुंठे आले.
आहे की नाही? 10 गुंठ्याचं 10 एकराचं 10 गुंठ्यावर आले. त्यामुळे आपल्याला आता काय केलं पाहिजे, असा नवनवीन प्रयोग केल्याशिवाय पर्याय नाही.
नाही.
आता साहेब तुमचे एका हातातनं दुसऱ्या हातात घेतात, हे मॅडमना पास केला, वजन होते काय?
वजन आहे ते कांद्याचं कशाचं वजन?
किती कांदे होते? किती कांदे होते मॅडम? किती कांदे होते?
4-5 ते आता अजून एक 3 आठवड्याचा कांदा आहे.
काय
कांद्याचं पण
3 आठवडे. जर उंचीला धरा बरं, किती उंच असेल हे,
होय 2 फुट आहे.
2 2.5 फुट आहे.
आहे की नाही? हे किती महिन्याचा कांदा म्हणला?
आता 5 आम्ही विकतोय ते.
1.5 महिन्याची.
1.5 महिन्याचा कांदा आहे. आणि ह्याची मुळी जर बघायला गेलो अतिशय पांढरी शुभ्र आहे की नाही?
1.5 महिना कुठला याचा. हम्म.
आणि साईज किती झाली बघा बरं त्याची, 100 ग्रॅमच्या पुढे गेलेले.
होय होय.
म्हणजे नुसतं आंतरपीक केलंय असं नाही, ते सगळे पिकं सुद्धा कशी आहेत आपली, एक नंबर आहेत सगळे, एकापेक्षा एक आहेत.
हम्म. बरोबर. होय होय.
तर हे कसं काय शक्य झालं हो?
ते आता तुमचं वैदिक मुळे.
आपलं आपलं वैदिक
हा हा,
वैद्यकीय.
किती डोस दिले?
सरी दोन डोस झालं आणि सॉइल चार्जर सोडतोय प्रत्येक पाण्याला.
सॉइल चार्जर कंटिन्यू चालू आहे पाट पाण्यातनं, ह्याला ड्रिपची सोय नाही, काही नाही.
पाट पाणी काय नाही नाही.
नाही नाही काय.
आता
नाही नाही नाही,
आता भेंडीचं उत्पादन किती निघालं?
आता सुरुवात झाल्या. काल फक्त 2 1
कालच टप गावला आता.
तरी किती किलो झाले ते?
30-30 किलो निघाली.
30 किलो तर.
30 किलो. आता आजी तुम्ही आता मगाशी मला सांगत होता ककडी तोडून तोडून काय झालंय का बरं,
गावाला या ककडी तोडून. पण रविवारी पाहिजे होतं याला खरंच.
काय झालं,
काय ककडी लय रविवारी होती.
किती निघाली?
500 किलो असेल त्या दिवशी.
होय, जीप गाडी भरून
किती?
जे फुल.
दिलती आम्ही.
500 किलो ककडी
होय होय
असेल
जीप गाडी भरून.
होय होय, जीप गाडी भरून दिलती त्या दिवशी
होय.
तुमचं वय किती?
पाहिजे होतं.
ह्या वयात सुद्धा तुम्ही शेतात काम करताय,
होय,
तिनंच तोडल्या ते या सगळ्या काकड्या.
काय सांगताय? तर काय वाटतंय,
तीच मुलगा सकाळी.
रोज आहे तोडायला आनंद वाटतोय.
काय वाटतंय तुम्हाला आता हे सगळं बघून आनंद वाटतोय का नाही? ह्या वयात आता घरात निवांत राहायला पाहिजे होतं, तुम्ही शेतात येऊन काम करताय, समाधान वाटतंय का नाही?
अरे होय, समाधान वाटत.
हे समाधान अगोदर होतं का हो?
होय,
ज्यावेळेला केमिकल शेती असायची त्यावेळेला समाधान असायचं का? हा,
नाही, तेव्हा कोण एवढं करीतच नव्हतं.
नव्हतं. आणि आता बघा हे क्षेत्र कमी आहे खरं उत्पादन जास्त येते.
होय, उत्पादन जास्त होय, जास्त होतं.
अगोदर तुम्हाला शेतीत हौस असायची का हो? असं हिरवर असं असायचे,
हसायचं की हिरवं, पर ऊसच नुकता ये, दुसरं काय नाही.
नुसता ऊसच असायचा आणि त्यात एवढे पिकं येत नसायची आणि ऊसाच तर आवरेज चांगलं यायचं का?
होय, नाही, ऊसही नुकताच ते बी असायचं कमीच.
हा, कमी असायची.
कमी प्रमाणात.
बर, आपल्या भागातले जे काही शेतकरी आहेत सर, आता ज्यांचं आता क्षेत्र कमी व्हायला लागले, मातीमध्ये काय बदल झाले का आपल्या?
तर रासायनिक मुळे काय आता या उन्हाचं रासायनिकच्या तुम्ही जाऊन प्लॉट मध्ये बघा आणि ह्या पण थांबूच वाटत नाही.
माती कशी सुद्धा इथनं जाऊ सुद्धा वाटत नाही का बरं?
होय,
गारवा आहे,
गारवा आहे जमीन.
गारवा आहे का नाही?
गारवा आहे का नाही?
गारवा.
होय
हे SCTवैदिकमुळे काय झालं सर, मातीची भूक
होय होय,
होय, बागले बाग बाग
पण भूक भागली आणि पिकाची पण भूक भागलेली आहे.
बाग.
बरोबर.
तर शेती जर करायचं झालं तर रासायनिक शेती केली असती तर ही आपल्याला बघायला मिळालं असतं का हो?
नाही नाही, रासायनिकला एवढं येत नाही.
नाही. आणि त्या चवीमध्ये काय?
तुमचं हे जे आता तुम्ही या काकडीवली तेज वगैरे बघा तुम्ही, असे रासायनिकला राहत नाही.
हा,
आता उद्यापर्यंत असे राहते.
उद्या मी तुमच्यापासून किती लांब उभा राहू साहेब?
7 फूट असेल.
7 फूट आहे, तरी सुद्धा एवढा लांब कट्ट दिशा आवाज होते.
होय होय,
म्हणजे आपण मार्केटची ककडी घेतो ती कशी होते, पिचकती,
पाणी येते त्यात.
पिचकते पिचक, पाणी येते हे काकडी, हे पाणी नाही.
पाणी येते त्यातून. जरा बघा बरं, उलटं कोण दाखवा बरं, पाणी येते का? अजिबात पाणी नाही. आता मार्केटला आपण ठोक विकताय का हात विक्री?
हात विक्री आणि जास्त असलं तर व्यापाऱ्यांना देतो.
ठोक पण देत आहे. हात विक्री केल्यानंतर म्हणजे ग्राहकांची काय प्रतिक्रिया येते का हो?
आता ही करते बघा, हिलाच विचारा
मॅडम तुम्ही हात विक्री आलेला असता का नाही?
असतोय की, असतोय की.
म्हणजे खाऊ घेणार गिरायकांची प्रतिक्रिया काय?
भरपूर आम्ही गेलो की येतात भरपूर, वाट बघित बसतात.
वाट बघत बसेत का बरं?
आमची काकडीच तशी आहे.
व्यापारीच थांबते.
म्हणजे मार्केटला ककडी नसते का दुसरी कोणाची?
चवीला आहे हो.
असते की, ह्याला तेजगी आणि चवीला आहे ना आमची, म्हणल्यावर येतात आम्ही.
बर बर. आज एखाद्या खाऊ गिरायकांना जर खाल्लं तर ते परत परत आलं येतात.
येतात येतात, हुडकत येतात ते परत. होय,
मार्केटपेक्षा रेटमध्ये काय बदल होतो का हो?
बदल आहे की थोडा.
किती बदल होतो?
आमच्या तर 60 नसली की ती कमी न जास्त असली तरी पण आमच्यातच येतात ना, ही चवीला आहे म्हणल्यावर.
बरं, चवीमध्ये बदल जाणवतोय. आणि किती वेळात संपते काकडी?
हा बदल. तरी 2 तासात 2 वजी संपतात आमची.
2 वजी 2 तासात संपतात.
संपते संपते.
असं कधी झालं का हो, तुम्ही काकडी नेली आणि ती खपली नाही आणि तुम्ही परत आणली?
नाही नाही, तसं कधीच झालेलं नाही,
कधी झालं नाही?
नाही
झालेलंच नाही.
आता मार्केटमध्ये बघतो आपण की एकच काकडी 3-3 दिवस विकतात, 4-4 दिवस विकतात.
नाही नाही नाही, आम्हाला धारा काढून जायला 6 वाजतात, परत येत 8:30 वाजेपर्यंत आम्ही घरी येतोय.
नाही नाही, आमची रोजच्या रोज.
संध्याकाळी 6 वाजता घरातून जाता,
6 वाजता.
होय होय.
होय होय, धारा काढून जाते दूध घालून
म्हणजे दिवसभर तोडायचं, संध्याकाळी 6 वाजता न्यायचं आणि किती वाजता
आणि संध्याकाळ न्यायचं,
तीन ठिकाणी विकतोय.
परत यायचं? 8 वाजता परत यायचं.
परत येतोय 8:30 पर्यंत घरात येतोय.
किती किती गल्ला गोळा होतोय?
त्यांना किती आता 3 वाजे असले की 2-3 हजार 2 हजार असं होते.
म्हणजे सरासरी 3000 रुपये जरी धरलं तर 3 तारीख 9, किती रुपये पगार आहे मॅडम ना? 90,000 रुपये. कसं आहे? आणि दररोजचा हो ताजा पगार आहे. आणि किती तासाचा पगार आहे हो?
2 तास, दोन आणि दिवसभर तोडते.
फक्त 2 तासाचा,
दिवसभर
दिवसभर
दिवसभर तोडणी,
सोडलेलाच आहे.
त्याचं कष्ट पण आहे ना तेवढे.
कष्ट पण आहे म्हणजे राबल्याशिवाय.
कष्ट बी आहे साहेब, एवढंच तो.
आणि सर हे प्रामाणिक कष्ट हे वैदिकच्या साथी नाही. आणि हेच जर केमिकल कष्ट असतं तर काय झालं असतं हो?
केमिकल
नाही नाही.
थोडं जास्त त्रास घ्यायला लागला असता याच्यापेक्षा.
कीड होते, फवारणी आणि
म्हणजे फवारे मारावे लागले असते,
हा,
किडे.
फवारे मारून शेतकरी वैतागलेत साहेब.
बरोबर.
आता एवढ्या इतके दिवस काकडी एकही काकडी किडलेली नाही आमच्यात, एकही नाही.
नाही म्हणजे
नाही,
दाखवा तेवढी आता यात एकही किडले
राम सर म्हणते ते दिवस आलेले आहेत, बिगर फवारणीचे शेती सक्सेस होत आहे.
आहेत. आहेत होते होते.
हे किती वर्षाला SCT वैदिकचा वापर चालू आहे साहेब आपला?
तर 4-5 वर्ष झालं. तुम्ही तिकडं ना तहसीलदार ते आणले.
चौथे ते 5वं वर्ष आहे साहेब. असं कधी झालं का हो की तुम्ही एक वर्ष असं सगळे उत्पादनं वापरले आणि तुम्ही त्यात फेल गेला आणि त्यात यश मिळालं नाही?
नाही नाही, आता कधीच नाही. आमचा गुळ पण असतोय आता, तुम्ही गुळाचं पण नेलाय का ऊसाचा?
असं कधी झालं? हो, आपण गुळाचं म्हणजे
गुळाला तरी मागणी एवढी आमची आहे की नाही आता.
हां,
गुळ आता संपला,
संपला गोळ सर.
संपला
अजून गुळ महिना दीड महिन्यात
किती दिवसात
एक महिन्यात
संपला.
किती टन झाला होता गुळ?
गुळ 2.5 टन 2500 किलो होता.
2.5 टन गुळ हात विक्रीवरती विकला.
होय, घरात नेऊन नेला लोकांनी.
संपला.
80 रुपये नेला.
म्हणजे मार्केटला जायची गरज नाही.
80 रुपयाने किलो.
नाही नाही,
नाही नाही,
कसा किलो?
80.
80 रुपयाने किलो.
मार्केटला साहेब 40 रुपयांनी सुद्धा आता कोण ते मार्केटला
ठीक आहे, साखऱ्या घालून गुळ, केमिकलचा गुळ, त्याचा काय उपयोग आहे?
डबल रेटने विकतो आपण.
शुगरच्या माणसानं पण आमचा गुळ खायचा, शुगर ज्याला आहे त्यानं पण आमचा गुळ खायचा, ते शुगर वाढणार.
बर, कुठनी का बरं? ते वैदिक गुळ आहे.
होय होय, वैदिक आहे आणि बिगर म्हणजे नॅचरल आहे पूर्ण, अजिबात त्यात रासायनिक खत नाही, काय नाही त्यात.
बर बर. तर आपल्या ह्या प्लॉटमध्ये खर्चाचे म्हणजे खर्चाचं बजेट कसं असते हो? खर्च आणि ह्याचा ताळेबंद कसा असतो?
आता हे प्लॉट आम्ही यांचा बबनदादांचा घेतलाय.
हां, बर बर,
त्यांची मुलं बाहेर आहेत, एक अमेरिकेला आहे, एक पुण्यात आहे. त्यांना शेती जमत नाही, शेती त्यांची जास्त आहे, त्यामुळे त्यांचं असं एक खंडान घेतले आम्ही.
हां, बर.
वार्षिक गुंठ्याला 1200 रुपये प्रमाणे खंडाने घेतले, गुंठ्याला 1200 रुपये, म्हणजे 40 गुंठ रान आहे, वरती एक 10 गुंठ आहे आणि 30 गुंठ.
वार्षिक गुंठ्याला 1200 रुपये. हे तुम्ही पहिल्या आठवड्यात हां बरं. सरासरी आपल्या वर्षाला ह्याचा हे किती जाते?
खंड 50,000 रुपये.
हां, 50,000 रुपये. ते आपण फक्त 15 दिवसात काढतोय. किती?
हो, ते केलं म्हणून तुमच्या ह्यानं आपल्या ह्यानं काढतोय हो.
15 दिवसात. खरं आहे कुठं आहे साहेब? म्हणजे ही बाकीची शेती कशी आहे साहेब, ही फायद्याची शेती आहे. बरेच शेतकरी म्हणतात की शेती साहेब परवडत नाही.
होय.
आहे का नाही?
बरोबर.
नक्की.
बरेच शेतकऱ्यांची समस्या आहेत की बाबा शेती परवडत नाही, तर ती कशाची शेती करतात हो?
नाही,
केमिकल शेती करतायत,
रासायनिक सगळी आता
रासायनिक शेती. सर, रासायनिक शेती ही फायद्याची का तोट्याची हो?
रासायनिक तोटे आहे ते.
तोट्याचीच आहे आता सध्या.
तरी सुद्धा लोक शेती केमिकलच करतायत, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? काय वाटते तुम्हाला?
काय की पेट होते नाही जेवण.
संधी देतो की.
साईड इफेक्ट म्हणण्यापेक्षा आता कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी असला काय तर प्रयोग तुमच्या या वैद्यकीय म्हणजे तुमचं काय म्हणतात
वैदिक.
वैदिक शेती
वैदिक शेती करणं गरजेचं आहे आता सध्या तरी.
आहे की नाही? ही काळाची गरज आहे साहेब. आता जर कोल्हापूर जिल्ह्यात बघायला गेलो तर शिरोळ तालुका आपल्याला जवळच आहे,
जवळच आहे, बरोबर.
हा.
घरटी कॅन्सर आहे
हो.
हा.
आणि एका माणसाला जर
अशी गावं आहे तिथं रोज. आता फुलाचं एक गाव आहे, इकडे फुलं करतात
गणेश.
हा.
गणेशवाडीत, तिथं पण असंच आहे.
गणेशवाडी.
बर,
औषधाशिवाय काय नाही,
औषधाशिवाय काय नाही.
सगळी केमिकल,
कॅन्सर आहे तिथे.
केमिकल सगळं.
म्हणजे घरटी कॅन्सर व्हायला लागलाय.
आम्ही पण सगळ्यांना सांगतोय ते केमिकलचं आणि औषध म्हणजे काही मारण्यात अर्थ नाही.
हां,
घरटी होय.
घरटी कॅन्सर व्हायला लागलाय साहेब.
वा वा.
जर असा घरात जर एक कॅन्सर झाला तर आतापर्यंत मिळवलेले सगळे पैसे दवाखान्याला घालावे लागतात. त्यापेक्षा ते पैसे जाऊ नये ह्याची खबरदारी आपल्यापासून सुरुवातीलाच घेतली पाहिजे. खरं कुठे हो?
बरोबर.
आपल्या जे काही भागातले जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हे वैदिक शेती करा, रासायनिक अजिबात खत काय घालू नका.
हां हां.
जर आयुष्य पण घरातल्यांचं आणि बाहेरल्यांचं वाढवायचं असेल तर वैदिक शेती करा.
आणि आपलं तर आरोग्य वाढतंय ते वाढतंय आणि देणाऱ्यांचं पण, म्हणजे तेच पण आपल्याला काय मिळणार आहे?
होय होय,
समाधान मिळणार आहे, है की नाही? दादा नमस्ते. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभतंय? इथं कोण आहेत मार्गदर्शनाला?
कृष्णा पवार.
पवार साहेब. पवार साहेब तुम्हाला सगळं मार्गदर्शन करतायत.
करते.
बर, प्लॉट बघून काय वाटतंय आता? ह्या वयात सुद्धा तुम्ही आता काम करतायत रानात.
समाधान वाटते, समाधान वाटते.
हा, बर. किती दिवस किती तास काम करताय रानात?
ते 4 तास जाते का?
किती?
4 तास सकाळी पुन्हा.
सकाळी असल्या उन्हात सुद्धा तुम्हाला कंटाळा येतोय का हो?
कटाळ कसं येईल?
तोडायचं.
नाही.
हा, ताजा पैसा आहे, आहे की नाही?
ताजा पैसा आणि करायची आवड आहे का नाही?
त्यामुळे कंटाळा येत नाही, छंद आहे.
छंद आहे.
बर.
आपलं शेतकरी मार्गदर्शन केंद्र आहे शिवशक्ती ॲग्रो, साबळेवाडी. मोबाईल नंबर आहे 8788130837.
Okay, thank you, best of luck sir.